राष्ट्रवादी युवती काँग्रेसचा राज्यस्तरीय मेळावा पुण्यातील गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित करण्यात आला होता. मुलींची छेड काढणाऱ्यांना राष्ट्रवादीचा हात दाखवू असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हटलं. यावेळी अनेक युवती या मेळाव्यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
राष्ट्रवादी युवती काँग्रेसचा 31वा राज्यस्तरीय मेळावा पुण्यातील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे भरवण्यात आला होता. या मेळाव्याला राज्यातून युवतींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. मुलींची छेड काढणाऱ्यांना राष्ट्रवादीचा हात दाखवू असं खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आयोजित मेळाव्यात सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना करण्यात आली आहे. राष्ट्रवादी युवती काँग्रेसला राज्यभरातून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी युवती काँग्रेसचा मंगळवारी आयोजित करण्यात आलेला मेळावा होय. या मेळाव्याला हजारो युवतींनी उपस्थिती लावली होती. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीनं अजित पवार, सुप्रिया सुळे आदी मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. समाजात आढळणाऱ्या विविध प्रश्नांची उकल करून त्या प्रश्नावर सावित्रीबाई फुलेंच्या वेशात साताऱ्याच्या शिवानी मेत्रे या मुलीनं जनजागरण केलंय.
पाटील सारखी गिर्यारोहक आहे. राष्ट्रकुल स्पर्धा गाजवणारी, राष्ट्रकुल स्पर्धा गाजवणारी नाशिकची कविता राऊत आहे. ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झालेली राही सरनोबत आहे. क्रीडा क्षेत्रात कर्ण लेवल आहे. अवकाशाला गवसणी घालणारी कल्पना चावला आहे. यासारख्या अनेकींचा मला सार्थ अभिमान आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, पण आज ज्या महाराष्ट्रातील स्त्री रत्नांनी महाराष्ट्राचा, राष्ट्राचा इतिहास समृद्ध केला, त्याच महाराष्ट्रात आज मुलगी नकोशी वाटते. नुकतंच जन्मलेलं बाळ कुठेतरी पायरीवर ठेवलं जातं, रस्त्याच्या कडेला झुडपं फेकलं जातं किंवा गर्भातच मारलं जातं. हीच का आपली संस्कृती? हाच का तो स्त्रीचा सन्मान? अशी कृत्ये करणाऱ्या त्या माता पित्यांचा, त्यांना पाठीशी घालणाऱ्या समाजाचा मी तीव्र शब्दात निषेध करते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. पण आज
यावेळी राष्ट्रवादी युवती काँग्रेसवरील तयार करण्यात आलेल्या गाण्यावर युवतींनी नृत्य सादर केलंय.
लेक वाचली वाढली तर माणूस जगल. लेक वाचली वाढली तर माणूस जगल. बाई बोलली चालली नवा दिस उगवल. लेक वाचली वाढली तर माणूस जगल. राष्ट्रवादीचे उमेदवारी युवती आमची. देऊ उभारी, देऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी.
युवती किंवा महिलांची छेड काढणाऱ्यांना राष्ट्रवादीचा हात दाखवू असं परखड वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलंय.
सगळ्यात मोठी अडचण ही छेडछाड आहे. पुण्यात किती छेडछाड होते? होते का नाही होत? होते. आता ह्याच्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस काय करणार? तुमचं शहर असेल, तुमचा वॉर्ड असेल, रस्ता असेल, बिल्डिंग असेल, कॉलेज असेल, आज पहिल्या घरी जाऊन राष्ट्रवादी युवती मंचाची स्थापना करायची आणि 3-4 महत्वाच्या विषयात आपल्याला पुढच्या 2-3 वर्षात काम करायचंय. पहिलं म्हणजे छेडछाड विरुद्ध ह्याच्यावर आपल्याला काम करायचंय. आता छेडछाड विरुद्ध काम कसं करणार? पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची की संघटित व्हा. एक मुलगा तुमची जर छेडछाड करत असेल तर 5-10 मुली तुम्ही एकत्र आला तो मुलगा कधीही तुम्हाला छेडणार नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट की संघटित व्हा. आणि मला तुम्हाला एकच गोष्ट जबाबदारीने सांगायचे की आज नंतर ह्या भागात, पुण्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तोपर्यंत कुठल्याही मुलांनी किंवा पुरुषांनी आज नंतर कुठल्याही मुलीची जर छेडछाड केली तर एक हात त्या मुलीचा असेल आणि दुसरा हात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्या बरोबर आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि या कामाची सुरुवात आपल्याला आजपासून करायची.
यावेळी सेव्ह गर्ल या पाक्षिकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय.